नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि National Media News मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी रवि भवन परिसरामध्ये आहे आणि रवि भवन परिसरामध्ये समता परिषदेची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून जे आहेत कार्यकर्ता आलेले होते, महिला कार्यकर्ता होते, पुरुष कार्यकर्ता होते. काय त्यांच्या समस्या आहेत, आपण ते जाणून घेऊ. तुमचा काय परिचय?
सौ किरण प्रदीपराव कडू. मी वर्धेपासून 20 किलोमीटर वायफळ या गावात राहते. आम्हाला आज अखिल भारतीय महिला समता परिषद इथे आम्ही कार्यरत आहे. आज आमची इथे मीटिंग ठेवलेली होती. समीर भुजबळकर साहेब येणार आहे म्हणून आम्ही आलो ह्या रवी भवन मध्ये. आल्याच्या नंतर प्याचं पाणी तर दूर, पण इथून जे वरती स्लॅब तो गळून राहिला, आम्हाला असं साड्या वरती करून इथं उभं राहावं झालं. सर्व पाणी असं टपटप पडून राहिलं. ही काय व्यवस्था आहे? सरकार कुठे लक्ष देऊन राहिली? जर हे रवी भवनच असं आहे तर मग अजून तुमचे कार्यरत असेल तर ते अजून कसे असेल? अशा ठिकाणी आमची जर व्यवस्था केली तर आम्ही पुढे ह्या मिटिंगला अजिबात येणार नाही, असं आमचं मत आहे.
म्हणजे नेमकं काय त्रास, म्हणजे रवी भवनाच्या सभागृहामध्ये आले जिथे बैठक होती तिथे म्हणजे जाताना तुम्हाला काय त्रास झाला? पाऊस येत आहे.
पाऊस येत आहे, पाऊस येत आहे म्हणजे वरच्या मजल्यावर सर पूर्ण पाणी साचलेलं आहे, वरून पाणी गळून राहिलं. आम्ही उभं कुठं राहायचं, बसायचं कुठं? बसायची सुद्धा व्यवस्था नाही. सर्व महिला आम्ही आजूबाजूला थांबलेलो आहोत. थांबलो अशा ठिकाणी आहे की इथं खूप सारं पाणी साचलेलं आहे, म्हणून त्याच्यामुळे आम्ही असं आजूबाजूला थांबलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची?
काही नाही, सरकारने थोडं लक्ष द्यावं, रवी भवनला चांगलं करावं, म्हणजे आपली नेमकी मीटिंग जे कोणी ठराविक लोक येत असेल ती मीटिंग चांगली व्हावं म्हणून आमची अशी अपेक्षा आहे.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही कुठून आले?
मी शुभांगी आकाश मरगडे, कारंजा इथून आलेली आहे. अखिल भारतीय समता परिषद आज वार्षिक बैठक होती, तर या मीटिंगमध्ये इथे रवी भवन म्हटल्यानंतर सगळ्यांना मनामध्ये उत्साह येतो की आपण कुठे जात आहोत, कुठे राजकीय क्षेत्र असो किंवा अजून कुठलेही असो, पण इथे आल्यानंतर एक आपल्या ज्या म्हणजे आपल्या सैली ज्या आलेल्या आहे सोबत, आपल्याला वाटायचं का आपण कुठेतरी जात आहे, पण इथे आल्यानंतर बघितलं तर पाणी गळत आहे, खाली पाणी आहे. आणि मेन म्हणजे आल्यानंतर पाण्याला सुद्धा नाही विचारलं किंवा चहाची. मला सांगा, देवडी, समुद्रपूर, हिंगणघाट भरपूर ठिकाणाहून लेडीज आलेल्या आहेत, कमीत कमी चाय नाश्त्याची तरी अरेंज करायला पाहिजे.
नाही, पण ती व्यवस्था जी आहे ती समता परिषदेच्या वतीने करायला हवी ना.
हा, ती तर करायलाच हवी, पण रवी भवन मध्ये यांचं सुद्धा काम आहे असं मला तरी वाटतं.
नाही, त्यांचं काम नाही आहे ते, समता परिषदेचं काम आहे. ज्यांनी बैठक आयोजित केली त्यांचं ते काम आहे.
हा, ठीक आहे.
तुम्हाला जे छत जे गळत आहे त्या संदर्भात सांगा.
हा, त्या संदर्भात इथे इतका सारा निधी येतो सरकारकडून, इथे पाण्याची किती काय अवस्था आहे, छत गळत आहे पूर्ण. आमच्या ज्या साड्या आम्ही घालून आहे त्या सगळ्या ओल्या होत आहे. रवी भवन असं आहे तर बाकी क्षेत्र काय कसं असणार आहे इथे? बस मला इतकंच म्हणणं आहे, यानंतर आपण केव्हाही येऊ तर चांगली व्यवस्था असायला पाहिजे, आम्हाला इतकंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही काय म्हणाल? तुमचं नाव सांगा, कुठून आले तुम्ही?
सर, मी सुनंदा काळे, मी घोराडवरून आलेली आहे.
वर्धेपासून 20 किलोमीटर माझं गाव घोराड आहे. सर, मी इथे मला बोलवण्यात आलं, समीर भाऊ भुजबळ हे येणार होते आणि अरे सर, आणि मला खुशी पण झाली आधी, पण थोडस वाटून राहिलं की इथं ओलं आहे, आम्ही घसरल्यासारखं होऊन राहिलो आणि हे जे आहे टपटप पाणी गळून राहिलं, याच्यामुळे थोडस दिग्गर आहे सर.
आलेत नाही का ते? गळती आहे या रवी भवनाला, सभागृह आहे इथे आणि या सभागृहात जवळच छत जर गळत असेल तर जे म्हणजे सभा घेतात त्यांना या पावसाळ्यामध्ये त्रास होतोच, बरोबर आहे की नाही? तुम्ही समोर या.
सर, माझं म्हणणं एवढंच आहे.
तुमचं नाव?
माझं नाव निलिमा किशोर घाटे, मी आर्वी वरून आले आहे, वर्धा जिल्हा.
तुमचं नाव सांगा.
तर मला एवढं म्हणायचं आहे की आम्ही 4 तासापासून इथं उभा आहोत. कमीत कमी जेंट्स लेडीज इथे वरांड्यात आहे, सतत बसायला सुद्धा व्यवस्थित जागा नाही आहे. तर ही व्यवस्था करावी ही आमची मागणी आहे.
मागणी आहे सर.
ही व्यवस्था करावी अशी ही तुमची मागणी आहे आणि ती रवी भवन प्रशासनाने करायलाच हवी.
करायलाच हवी.
याला जबाबदार कोण?
याला जबाबदार सरकार आहे.
माझं नाव संदीप रियाल पटेल आहे. आम्ही आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या इथे मिटिंग होती. इथे आज गोंदिया, भंडारा, नागपूर आणि ग्रामीणच्या अशा 5 जिल्ह्याची मिटिंग होती. इथे मिटिंगला आले असता आम्ही इथं पाहिलं की अशा प्रकारची गर्दी होत आहे. आज हे नागपूर शहर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं शहर आहे आणि हे रवी भवन म्हटलं तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये फेमस आहे. आज तुम्ही पहा, इथे करोडो रुपयाचा निधी येतो PWD विभागाद्वारे. आता मला वाटतं मुंबईला पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि 5-6 महिन्यानंतर इथे हिवाळी अधिवेशन होणार आहे. अधिवेशनला काय होते, PWD विभागाचे अधिकारी करोडो रुपयाचा निधी घेतात, अशा प्रकारचं सडलं काम करतात. त्यामुळे या जनतेला आणि इकडे आलेल्या प्रत्येक लोकांना तकलीफ होते. मला असं वाटते PWDच्या लोकांना अशी इच्छा असेल का एखादा मंत्री, एखादा खासदार इथं पडावा, त्याचे हातपाय तुटावं, त्यानंतर त्यांना जाग येईल. याचं उत्तर कोण देणार आहे? इकडलं मी तुम्हाला या मीडियानुसार तुम्हाला सांगतो, हे तुम्ही व्हिडिओ माननीय देवेंद्र फडणवीस यांना टॅग करा, ते आपले PWD जे मिनिस्टर आहे माननीय एकनाथजी शिंदे त्यांना टॅग करा आणि इकडले जे भ्रष्टाचारी अधिकारी बसलेले आहे खालती, ते फक्त आपल्या VIP लोकांना रूम देणं, विरोधी पक्षाच्या लोकांना करणं नाही, कोणाचा फोन आला तर अरेंजमेंट करून देणं, रात्री इथं काय धंदे त्या सगळ्यांना माहीत आहे. माझं म्हणणं आहे, काही लागलं त्यांना बोलवा आणि त्याला दाखवा, याचं उत्तर कोण देणार म्हणून. मला वाटतं अर्धा तासापहिले कोणतरी पडलं आहे आणि 3-4 लेडीज पडले ना, आणि पावसाळा येऊन फक्त 3-4 दिवसच चालू झाले आहे. मला वाटते अतिवृष्टी होणं बाकीचं आहे. म्हणजे एखादं बिल्डिंग एखादं पडल्याची वाट पाहतात का PWचे लोक? एकही अधिकारी आतापर्यंत आला नाही पाहायला. इकडे लाईट पाहा तुम्ही किती आलात.
मागणी काय?
आमची मागणी आहे त्या अधिकाऱ्यांनी यावं, त्वरित हे पाहावं काय होतं, म्हणजे त्वरित अशा प्रकारची गर्दी बंद करावी. अशांनी असे हे जे भ्रष्टाचार करतात याच्यानी नागपूर जिल्ह्याचं नाव हे महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये खराब होत आहे. आज आपलं नागपूरचं नाव किती चांगलं आहे, डेव्हलपमेंटच्या नावाला तर भ्रष्टाचार वेगळंच आहे, पण हे डोळ्यासमोर दिसत ना भ्रष्टाचार काय होते म्हणून. एक पाऊस 3 दिवस झाले, एवढ्या पावसामध्ये एवढं थपकं. मला वाटते आता यांचं मला काही टेंडर निघतात आणि इथे मला असं वाटतं की टेंडरही मॅनेज राहते म्हणून, म्हणजे जो ठेकेदार सगळ्यात जास्त पैसे देईल त्याला PWचे अधिकारी टेंडर देतील, हा माझा आरोप आहे त्यांच्यावरती.
इकडल्या अधिकाऱ्यांची चौकशी करावं. हा, आणि त्यांनी चौकशी करावं, जे अधिकारी बसल्याने किती भ्रष्टाचारी आहे म्हणून, यांना पेमेंट किती, यांना इन्कम किती, यांच्या प्रॉपर्ट्या किती, यांच्या अंगामध्ये सोनं किती, यांच्याकडे गाड्या किती, याची पुन्हा चौकशी केली पाहिजे. आणि मला वाटते नागपूर शहरामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार असेल तर PWD विभागात.
मी विनय डहाके, महात्मा फुले समता परिषद जिल्हा संघटक वर्धा. आणि आमची जे आज बैठक झाली, माननीय खासदार, माजी खासदार समीर भाऊ भुजबळ यांची ही नागपूरला इथे रवी भवनला आज बैठक म्हणून आमचे आयोजन केलं होतं. ह्या बैठकीला सर्व वर्धा जिल्ह्याचे, नागपूर जिल्हा, भंडारा, गोंदिया इकडचे सर्वचे पदाधिकारी या ठिकाणी आले आणि आमचे सर्व वर्धेतून जे काही कार्यकर्ते आले, कार्याध्यक्ष आमचे सर्वजण आले. आम्ही इथं पाहिलं का हे रवी भवनला आम्ही आलो असताना पूर्ण पाणी पाणी झालं, वरतून छत गळून राहिलं. हे आमचे सर्व महिला कार्यकर्ते आहे, बसायला त्यांना बसायला जागा नाही. त्याच्यात आज ही रवी भवन हे सर्व मंत्री, आमदार, खासदार, मंत्री हे अधिवेशनामध्ये लोक येतात आणि हे असे रवी भवनची अगर अशी दुर्व्यवस्था असेल तर मला पावसाळ्यामध्ये एखाद्या याच्यावर कोणाला काही झालं तर मोठं मोठं नुकसान होऊ शकते. तरी कृपया माझं एक नम्र निवेदन विनंती आहे का शासनाने बांधकाम विभागाकडं जे हे डिपार्टमेंट असते त्यांनी स्वतः लक्ष देऊन रवी भवनची डागडुगी करून जे आज जे परिस्थिती जे पावसाच्या पाहिली आणि सर्व आम्ही त्या माध्यमातून जे परिस्थिती भोगली तर पुढच्या वेळेला असं होऊ नये याची दक्षता घेऊन कृपया शासनाने याच्यावर लक्ष देऊन त्वरित दुरुस्ती करावी ही विनंती.
केशव तित्रे, मी वर्धा जिल्हा हिंगणा शहरामध्ये राहतो मी आणि या महात्मा फुले समता पक्षाच्या या विदर्भीय विभागीय बैठकीला मी उपस्थित होण्याकरिता या ठिकाणी रवी भवनला आलो. रवी भवनला आल्या आल्या मी बघतो तर छत गळून राहिलेलं आहे, खाली पाणी सांडलेलं आहे. एक बघतो तर खाली पाणी सांडलेलं आहे, वरून छत गळलेलं आहे आणि माझ्यासमोर एक मनुष्य पडला, पण सुदैवाने इतकं बरं झालं की त्याला फारसं लागलेलं नाही आहे आणि तो पडला आणि मग तो निघून गेला. त्याला काही फार फार दुखापत झाली नाही, पण दुखापत होऊ शकली असती. समजा तो स्पीडने चालला असता तर त्याला दुखापत नक्कीच झाली असती, पण सहज पडला तो आणि उठला पण चालला, निघून गेला. पण असं होता कामा नये, कारण ॲक्सिडेंटली जर आजकाल मी पाहतो आमचे महात्मा फुले समता परिषदचे रामभाऊ सातव ते घरीच पडले होते, पण त्यांचं ऑपरेशन झालं होतं. पण अशी काही दुर्घटना या ठिकाणी झाली नाही, पण होऊ शकली असती. आणि माझं इतकं म्हणणं आहे की महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे आणि बांधकाम विभागाने थोडंसं लक्ष देऊन हे व्यवस्थित डागडुगी करावी व ही दुर्घटना होणारी थांबवावी, कारण पावसाळ्यामध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे हे कळलं. आणि माझं तरी असं मत आहे प्रामाणिकतेने की थोडंसं अधिकच लक्ष देऊन, कारण या ठिकाणी आमदार आणि मंत्री या ठिकाणी येतात, असा जर पाऊस आला तर त्यांचेसुद्धा असेच हाल होईल. म्हणून त्यांनी त्यांचे हाल थांबवण्यासाठी त्यांनी हे शासनाने पाऊल उचलावं आणि या इमारतीला अधिक चांगलं दुरुस्त करावं, अशी माझी या महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने मागणी आहे.
त्याला जबाबदार सरकार आहे.
हे बघा, हे जे आहे हे रवि भवन सभागृह आहे आणि या रवि भवन सभागृहामध्ये हे छत दाखवा. हे बघा, गळती बघा, ही गळती बघा, हे छत बघा. हिवाळी अधिवेशन एक वर्षही लोटलं नाही आणि हे बघा, हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान थातूर मातूर डेंटिंग पेंटिंग करण्यात येते आणि अशा अवस्थेमध्ये वर्षभराच्या आत हे छत जर खाली कोसळत असेल तर दुर्घटनाही होऊ शकते. हे पाणी दाखवा. आज दिवसभर पाऊस आहे, पावसाला जोर आहे आणि हे बघा, यांना किती त्रास होत असेल जे या बैठकीला आलेले असतील. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नागपूर जिल्हा पूर्वतर्फे आढावा बैठकीच्या इथे आयोजन करण्यात आलेलं होतं. खासदार समीर भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती या रवि भवन सभागृहामध्ये. परंतु दिवसभर पाऊस आहे आणि मुसळधार पाऊस आहे. हा जो छत आहे त्याला गळती लागलेली आहे आणि गळती लागल्यामुळं या इथे या बैठकीला जे विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून ज्या महिला आलेल्या आहेत, पुरुष आलेले आहेत, त्यांना त्रास झालेला आहे. पुन्हा हे छत दाखवा. हे बघा, हे छत, हे जर कुणाच्या डोक्यावर पडलं मानवी नुकसानच झालेलं असतं. गळती बघा, हे छताला गळती बघा, हे दाखवा. हे बघा, गळती बघा, हे इकडे दाखवा. हे छत बघा, याला गळती लागलेली आहे. हे पाणी दाखवा, बघा, हे पाणी बघा, इकडलं पाणी दाखवा. हे बघा, गळती लागलेल्या सर्वांना दाखवा, बघू शकता. आणि ते सभागृह सुद्धा मी दाखवेल जिथे ही बैठक सुरू आहे. हे ते सभागृह, हे ते सभागृह आहे जिथे बैठक सुरू आहे. तुम्ही
एक मनुष्य पडला मग,
कोण पडलं इथे?
तो मनुष्य आता बाहेर गेला,
पडले का कोणी?
एक पडला मग.
म्हणजे पाण्यामुळं एक जण पडला असं सांगण्यात येत आहे. हे बघू शकता, हे बघू शकता, पाणी, पाणीच पाणी आहे. हे बघा, याला जबाबदार कोण? हे छत पुन्हा दाखवा. हे जे छत आहे हे पुन्हा दाखवा. छत जे आहे ते पुन्हा दाखवा. हे बघा, या छतातून हे पाणी खाली पडत आहे. या छताला गळती लागलेली आहे. छत बघा, हा PWD विभागाअंतर्गत हे रवि भवन जे आहे ते येते. PWD विभागाचा भोंगळ कारभार जो आहे तो या छतावरून दिसून येतो. एका वर्षात जर हे छत पडत असेल तर PWD यांचा जो कार्यभार आहे तो किती भोंगळ आहे तो आपण समजू शकतो. आणि इथे महिन्यातून अनेक सभा विविध राजकीय पक्षांच्या होत असतात. असंच वातावरण या पावसाळ्याच्या दिवसात जर राहत असेल तर ही शोकांतिका आहे आणि याला जबाबदार सर्वस्वी PWD चे जे अधिकारी आहेत ते आहेत. महाराष्ट्र सरकारने PWD चे जे अभियंता असतील, जे संबंधित अभियंता असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि या रवि भवन सभागृहाची ज्यांनी डेंटिंग पेंटिंग केली असेल त्याची चौकशी करावी, अशी मागणी आता या परिसरातून होत आहे. आपण बघत रहा National Media News, IBM TV9 News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.